राष्ट्रीय आरोग्य अभियानात कार्यरत गटप्रवर्तकांना या व्हिडिओच्याद्वारे आपल्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहे. भगिनींनो, गटप्रवर्तकांच्या प्रश्नावरती कृती समिती आयटकच्या वतीने सातत्याने आपण प्रयत्न करत आहोत की आपला प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागावा. या संदर्भात 20 तारखेला जो मोर्चा गटप्रवर्तक आशांच्या बाबतीतला आयोजित केलेला होता, त्यामध्ये हेतू होता की आपल्या प्रश्नाला चालना मिळावी. त्या दिवशी 20 ऑगस्टला जो मोर्चा झाला, त्यामध्ये राज्याचे सहसंचालक बोरकर सरांशी चर्चा झाली आणि त्यामध्ये गटप्रवर्तकांचा प्रस्ताव तिन्ही प्रकारचे तयार आहेत. 10,000चा असेल, 6,200चा असेल. आरोग्य विभागाच्या वतीने सांगण्यात आले की एक 4,000चाही प्रस्ताव तयार आहे. हे तिन्ही प्रस्ताव तयार आहेत आणि याच्यावरती मंत्रिमंडळ जेव्हा बैठक होईल त्यामध्ये मागितल्यावर आम्ही लगेच सादर करायला तयार आहोत, अशा प्रकारची त्यांनी भूमिका व्यक्त केलेली आहे. त्यानंतर नाशिक येथे 2 दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आलेले असताना त्यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला. त्यांना त्यांच्यासोबत भेट झाली. जी गोष्ट त्यांच्याशी शेअर केली की आपण 75,000 आशांना न्याय दिला, मात्र 4,000 गटप्रवर्तकांवरती अन्याय झालेला आहे, तो दूर करावा आणि त्वरित आपण जी घोषणा केली होती की 10,000 मोबदला वाढीचा निर्णय आपण सांगितलेला होता, प्रस्ताव तयार करायला लावला होता, त्याच्यावर त्वरित निर्णय घ्यावा, अशा प्रकारचं त्यांना आपण आवाहन केलं. त्यांनी सदर विषयावरती मी 75,000 लोकांना न्याय दिलेला आहे आणि म्हणून 4,000 गटप्रवर्तकांना सुद्धा लवकरच न्याय देईल, अशा प्रकारची त्यांनी भूमिका मांडलेली आहे. त्यानंतर कृती समितीची बैठक ऑनलाईन झाली आणि त्यामध्ये गटप्रवर्तकांचा प्रश्न हा सरकारच्या सोबत कायम लवकर आपल्या मान्य व्हावा यासाठी 3 सप्टेंबरपासून मुंबईच्या आझाद मैदानावरती धरणे आंदोलन बेमुदत आयोजित करण्याचा निर्णय कृती समितीने घेतलेला आहे. हे सर्व आपण जाणीवपूर्वक गटप्रवर्तकांचा प्रश्न आचारसंहिता लागण्याच्या आधी आपल्याला न्याय मिळावा यासाठी पाठपुराव्याकरता करत आहोत. त्यामुळे सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि आपल्या हक्कासाठी आपण तत्पर राहावं असं आवाहन करतो. त्याचप्रमाणे आयटकच्या वतीने 30 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात 30 ऑगस्टला आंदोलन होणार आहेत. त्या दिवशी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण आपली 3 तारखेपासून सुरू होणाऱ्या आंदोलनाची नोटीस कलेक्टर मार्फत राज्य सरकारला द्यावी असंही मी आपल्याला आवाहन करतो. त्या आंदोलनामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं असं आपल्याला आवाहन करतो. गटप्रवर्तकांना त्वरित न्याय मिळावा यासाठी सातत्याने प्रयत्न कृती समितीच्या मार्फत आयटकच्या वतीने आम्ही करीत आहोत आणि म्हणून निराश न होता लढण्याच्या भूमिकेतून, संघर्षाच्या भूमिकेतून आपण पुढे जाऊया. 100% आपल्याला न्याय मिळेल असा आमचा पूर्ण विश्वास आहे. एकजूट गटप्रवर्तकांनी कायम ठेवावी आणि 3 सप्टेंबरपासून होणाऱ्या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने गटप्रवर्तकांनी सहभागी व्हावं असं आवाहन कृती समितीच्या वतीने, आयटकच्या वतीने मी आपल्याला करत आहे.